नमस्कार, मी उषा, Usha Creations या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहिलं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिवणकाम करण्यापूर्वी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि त्यांचा उपयोग काय आहे. जसं की आपल्याला लागणार आहे मेजर टेप, स्केल, 2 कात्री लागणार आहेत आणि स्क्रूड्रायव्हर, अशा प्रकारे जे जे साहित्य लागणार आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिवणकाम करण्यापूर्वी शिलाई मशीनही चालवता येणं, शिलाई मशीनची सेटिंग कशी असते, शिलाई मशीनमध्ये ऑइल कुठे टाकायचं, शिलाई मशीनची निडल्स कशी लावायची आहे, म्हणजे सुई कशी लावायची आहे, दोऱ्याची सेटिंग कशी करायची आहे, ऑइलिंग पण व्यवस्थित केलं गेलं पाहिजे. कारण आपल्याला जर सुई नाही लावता आली, मध्येच आपण शिवायला बसलो, सुई तुटली, परत आपण इकडे तिकडे शोधणार कोणाला लावण्यासाठी. त्याच्यामुळे आपल्याला सुई लावता येणं खूप गरजेचं आहे, कारण सुई कधीही तुटू शकते. आणि नेक्स्ट दुसरं म्हणजे की आपल्याला दोऱ्याची सेटिंग ही व्यवस्थित लावता आली पाहिजे. फुल सेटरची असते पुढच्या साईडनं आणि हाफ सेटरची असते एक म्हणजे साईडला असते. आणि निडल्स पण फुल सेटरची वेगळी असते, हाफ सेटरची वेगळी असते, दोऱ्याची सेटिंग पण वेगवेगळ्या असतात. आणि ऑइलिंग पण कुठे करायचं आहे आणि ऑइलिंग का केलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला पॅडल पण मारता येणं खूप गरजेचं आहे, कारण पॅडल आपण व्यवस्थित नाही मारलं, उलटं फिरलं, मध्येच दोरा तुटतो. आपली जी शिलाईची टीप असते ती खेचल्या जाते, फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. जेव्हा आपला दोरा वरच्या साईडला जेव्हा आपली शिलाईची टीप व्यवस्थित येत नाही ना, तेव्हा आपण समजून जायचं की आपल्या बॉबिनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. बॉबिन व्यवस्थित नाही भरली की तो दोरा व्यवस्थित वर शिलाई येत नाही, शिलाईची टीप वरच्या साईडची बरोबर येत नाही. आणि जेव्हा आपला वरच्या साईडचा दोरा म्हणजे रीलमधला दोरा व्यवस्थित येत नाही ना, तेव्हा आपल्या खालच्या साईडची शिलाई व्यवस्थित येत नाही. जे ब्लाऊज पीस असतो ना, त्यावर खालच्या साईडला जी शिलाई असते ती कधी येत नाही व्यवस्थित, जेव्हा वरच्या साईडचा दोरा आपण सेटिंगमध्ये व्यवस्थित बसवलेला नसतो. आणि जेव्हा आपण निडल्स लावतो म्हणजे सुई लावतो, तेव्हा काय होतं की सुई आपली व्यवस्थित लागत नाही, वाकडी लागते म्हणजे तिरकस लागते. आणि जेव्हा सुई तिरकस लागते तेव्हा पण आपला दोरा खेचला जातो आणि दोरा खेचला की ते सुईचा आवाज आपला कट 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 येतो आणि मग आपण समजून जायचं की आपली सुई व्यवस्थित बसली नाहीये. तर आपल्याला पाहायचं आहे आता की आपल्याला हाफ सेटरमध्ये आणि फुल सेटरमध्ये सुई कशी लागते. तर ही आहे हाफ सेटरची सुई.
हे पहा, आपण पाहूया की आपल्याला सुई लावता आली पाहिजे. तर आपण काय करायचं, अगोदर हा इथे स्क्रू असतो, तर तो असा स्क्रू ड्रायव्हरनी लूज करायचा आणि हा असा खोलला की त्यातली सुई निघते बाहेर. आणि ही पहा, हाफ सेटलची सुई आहे ना, ही एका साईडला अशी चपटी असते आणि बाजूनी पूर्ण गोल असते. आणि जी हा फुल सेटलची असते ना, ती पूर्ण साईडनी गोल असते. आणि ही हाफ सेटलची सुई आहे ना, लावण्याची पद्धत अशी आहे की ही गोल साईडची सुई आहे ना, मशीनच्या बाहेरच्या दिशेला आली पाहिजे आणि ही चपट्या साईडची आतच्या साईडला गेली पाहिजे. आणि हे व्यवस्थित लावून घ्यायचं. व्यवस्थित लावलं नाही गेलं तर आपली शिलाई व्यवस्थित येणार नाही. सुई वाकडी लागली, सुई वाकडी लागली म्हणजेच आपला दोरा तुटतो, तेव्हा आपण ओळखून जायचं की आपली सुई व्यवस्थित बसली नाहीये. आणि ही अशी ओवून घ्यायची. आणि आपण म्हणजे आपल्याला कसं समजणार की आपण सुई व्यवस्थित लावली की नाही लावली, तर ही सुई अशी खालच्या साईडला टाकायची, म्हणजे आपल्याला समजेल की व्यवस्थित लागली की नाही. ही आरामात सुई आतमध्ये गेली आणि वर आली. जर ही सुई व्यवस्थित लागली नसती तर इथे अटकली असती, वाजली असती, असं काहीच नाही झालं. हे पहा, आणि ह्या खालच्या साईडचा दोरावरती आला, म्हणजे हा बॉबिनचा दोरा आहे रेड कलरचा. आता या प्रकारे तुम्हाला तर समजलंच की सुई कशी लावायची आहे. आता पाहूया आपण बॉबिन कशी भरायची. हे पहा, मी आता हा रीलचा दोरा घेतला आहे आणि ह्या आपण इथे असा ठेवायचा आणि 2-3 राऊंड असे टाईट पकडून मारायचा. आणि अशा प्रकारे कुठलाही स्क्रूड्रायव्हर घ्या किंवा अशा प्रकारे ह्या बॉबिनमध्ये जाईल असं काहीही घेऊ शकता तुम्ही. आणि हे पहा, हे असा दोरा बरोबर हातामध्ये पकडायचा टाईट आणि हे आपल्या डायरेक्शनने मशीन चालली पाहिजे. हे पहा, आणि काय होतं ना की पॅडल आपण व्यवस्थित नाही मारलं की मध्येच ते उलटं चाललं की दोरा पण पूर्ण असा मागच्या साईडला जातो. हे पहा, हा दोरा कसा भरला गेला आहे, हा पूर्ण व्यवस्थित भरलेला आहे. आणि हा दोरा जर असा नाही भरला, असा टाईट नाही पकडले आपण, टाईट जर पकडला नाही असं दोरा भरताना व्यवस्थित पॅडल नाही मारलं तर ते मध्येच असं तुटक तुटक होतं आणि ते आपण जेव्हा सुई लावतो, बॉबिन लावतो तेव्हा ते शिलाई व्यवस्थित येत नाही. हे पहा, हे बॉबिनमध्ये ना अशा प्रकारे टाकायचं आहे.
हे बघा, हे आता आपण भरलेली बॉबिन आणि ही बॉबिन केस आहे आणि ही बॉबिन आहे. तर ही बॉबिन केसमध्ये ही बॉबिन टाकायची आणि इथं जे छोटंसं साईड दिसते यामधून असा दोरा खेचत ह्या होलमध्ये टाकायचा. आणि ही बॉबिन आपली व्यवस्थित भरली गेली की नाही कसं ओळखायचं, बॉबिन केस व्यवस्थित आहे की नाही. काय होतं ना की बॉबिन केस व्यवस्थित नसली आपली की हा दोरा आहे ना असा राहत नाही, तो लगेच असं बॉबिन केस खाली पडते, अशी डायरेक्टली फास्ट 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 दोरा निघतो आणि बॉबिन केस खाली सरकते. तेव्हा आपण ओळखायचं की आपल्या बॉबिन केसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर तो काय आहे हे पाहूया. हे इथं जो स्क्रू दिसतोय ना, जर बॉबिन केस लगेच फास्ट खाली येत असेल तर हा स्क्रू थोडासा टाईट करायचा आणि जेव्हा जेव्हा आपण असं खेचतो तेव्हा हा थ्रेड जर बाहेर येत नसेल, हा दोरा जर बाहेर येत नसेल तर तेव्हा ह्या स्क्रूला ना थोडंसं लूज करायचं, म्हणजे की दोरा व्यवस्थित असा निघेल. आणि आपली बॉबिन केस ना अशी राहिली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आहे. जर बॉबिन केस लूज झालेली असेल तर आपला दोरा लगेच खाली बॉबिन केस खाली पडणार. जर टाईट असेल तर ते बॉबिन असा दोरा खेचल्यानंतर पण तो बाहेर येणार नाही आणि आपल्याला शिलाईमध्ये खूप प्रॉब्लेम देणार. त्यामुळे आपण बॉबिन व्यवस्थित भरली पाहिजे. आता आपण पाहूया की ही बॉबिन केस कशी लावायची आपण. हे सुईचं टोक आहे ना ते असं खालच्या साईडला असलं की बॉबिन केस आपली व्यवस्थित लागत नाही. आपण बॉबिन केस लावायला जातो, प्रेस करतो, ती व्यवस्थित बसत नाही. मग आपल्या लक्षात येतं की अरे आपण व्यवस्थित लावतो पण काय लागत नाहीये. मग आपण परत थोडा प्रॉब्लेम येतोच ना, की त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आपली सुई खाली आलेली आहे, त्यामुळे आपली बॉबिन केस व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे आपण अगोदर बॉबिन केस लावण्याच्या अगोदर हे सुईचं टोक जे आहे ना ते असं वरच्या साईडला करून घ्यायचं आणि मग बॉबिन केस लावायची. बॉबिन केस लावण्या अगोदर ही बॉबिन केसचं सेटिंग आहे ना ही अशी ओढून धरायची आपल्या बोटामध्ये या पद्धतीने आणि खालच्या साईडला बॉबिन लावूया. हे पहा, इथे आपल्याला बॉबिन केस लावायचे आहे. हे खेचून घ्यायचं आणि इथं अशी बॉबिन केस थोडीशी प्रेस करायची. ही इथे जे खाच असते ना तिथे व्यवस्थित बसल्या जाते. असं थोडंसं प्रेस केलं की ती व्यवस्थित बसून जाते. तर या प्रकारे आपण बॉबिन केस लावलेली आहे.
यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्याला दोऱ्याची सेटिंग कशी लावायची आहे. तर ही तुम्हाला सांगितलंच की मी हाफ सेटल असल्यामुळे याची सेटिंग अशी साईडला असते. हाफ सेटल असल्यामुळे ही साईडला येते, फुल सेटल असल्यामुळे ती ह्या साईडला येईल. तर आपण हा थ्रेड कसा सेटिंगमध्ये लावायचा ते पाहूया. हे पहा, हा थ्रेड घेतला. आता हाफ सेटल मशीन आहे त्यामुळे हे साईडला आहे, यामध्ये ओवून घ्यायचा. नंतर ही जी रिंग दिसते ना गोल, त्यामध्ये टाकायचा आहे दोरा अशा प्रकारे, आणि नंतर ह्या होलमध्ये ओवून घ्यायचा. यामध्ये टाकला, नंतर यामध्ये अशा प्रकारे हा सेटिंगमध्ये आपण व्यवस्थित लावलेला आहे. आणि नंतर आपण लावूया सुईमध्ये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आपण व्यवस्थित सेटिंगमध्ये दोरा नाही लावला की आपली खालच्या साईडची शिलाई व्यवस्थित येणार नाही. तर आपण पाहूया आता आपली व्यवस्थित बॉबिन बसलेली आहे का, आपली सेटिंग व्यवस्थित झालेली आहे का दोऱ्याची. हे पहा, आता बॉबिन व्यवस्थित आपण लावलेली आहे. आता आपण शिलाई मारून पाहूया. आपली बॉबिन व्यवस्थित बसलेली नाहीये, तर तो खालचा थ्रेड आहे ना, खालचा दोरा कसा येतोय पहा, हे असं होतं, गाठ झाल्यासारखं होतं. हे बघा, खालच्या साईडला पण खूप थ्रेड निघालेला आहे. जेव्हा आपली बॉबिन व्यवस्थित लागत नाही ना, तेव्हा ह्या अशा प्रकारे प्रॉब्लेम येतो आपल्याला. हे मी व्यवस्थित लावलेली नव्हती त्यामुळे असं झालेलं आहे. हे पहा, असं होतं, बॉबिन व्यवस्थित नाही लावली की दोरा हा खूप जास्तीचा येतो. चला तर पाहूया आपण आपला शिलाई मारून. पॅडल जर आपण आपल्या डायरेक्शनने चालवतो आणि त्याची शिलाई पण व्यवस्थित येणार, आणि आपलं पॅडल थोडंसंही उलटं चाललं की आपला लगेच थ्रेड तुटणार आणि तो तुटलेला आहे. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित पॅडल सरळ दिशेने चालवायचं, सरळ म्हणजेच आपल्या डायरेक्शनने, जे की असं चालतं. त्याची पण तुम्हाला 1-2 दिवस चांगली प्रॅक्टिस करावी लागणार, कारण आपण नवीन शिकत असतो, छान प्रकारे कटिंग पण करतो आणि छान कटिंग केली की आपल्याला वाटतं आता आपण सहज शिवू शकतो, परंतु मशीनमध्ये असे म्हणजे जे तुम्हाला सांगितले ते खूप खूप सारे प्रॉब्लेम येतात आणि तसं झालं की आपल्याला इच्छाच होत नाही शिवण्याची. हे पहा, असं आपल्या डायरेक्शनने व्यवस्थित हे पहा आपली शिलाई कशी येते.
ही शिलाई पहा, ही आहे वरच्या साईडची आणि ही आहे खालच्या साईडची, दोन्ही पण अगदी व्यवस्थित आहे. तर आपण अशा पद्धतीने सेटिंग केली की आपली शिलाई पण व्यवस्थित येणार आणि आपण बॉबिन व्यवस्थित लावली, बॉबिन केस व्यवस्थित लावली की आपली खालची पण शिलाई व्यवस्थित येणार. त्यामुळे आपण आरामात जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो ना तेव्हा आरामात आपण सर्व चेक करायचं की आपण बॉबिन केस व्यवस्थित भरली आहे का, बॉबिन केस व्यवस्थित लावली आहे का, आपण व्यवस्थित दोऱ्याची सेटिंग केली आहे का. तर आता महत्त्वाचं म्हणजे आपण पाहूया की आपल्याला ऑइल कुठे कुठे टाकायचं आहे. तर पहा, हा जो पार्ट फिरतो ना हा वाला, तर इथे आपल्याला ऑइल टाकायचं आहे, कारण हा पार्ट नेहमी फिरतो आणि त्याला ऑइलची गरज असते इथे आतमध्ये. आणि दुसरं म्हणजे हे जे होल दिसत आहेत ना, हे छोटे छोटे जे होल आहेत ना, त्यामध्ये पण आपल्याला ऑइल टाकायचं आहे. हे परत समोर आहे तिथे छोटे छोटे जे होल आहेत ना, त्या पूर्ण होलमध्ये आपल्याला एक दिवस आड करून ऑइल टाकायचं आहे. ह्याच्यावरती पण इथे पण आपल्याला ऑइल टाकायचं आहे. आणि जी ही खाच असते ना खाली, जी आपण शिलाई मारतो तेव्हा कपडा ॲटोमॅटिकली असा पुढं पुढं सरकतो. हे पहा, ही जी खाच आहे ना जी मागे पुढे होते, तिथं पण आपल्याला दररोज व्यवस्थित ऑइल टाकायचं आहे दोन्ही पण खाचेवर. खालच्या साईडला आपल्याला ना जो जो पार्ट फिरतो ना तिथे तिथे ऑइल टाकायचं असतं. हा पहा, हा पार्ट फिरतो ना इथे ऑइल टाकायचं असतं. जेवढे जेवढे पार्ट काम करतात ना तिथे तिथे ऑइल टाकून घ्यायचं, म्हणजे आपली मशीन अटकणार नाही आणि व्यवस्थित शिलाई येईल आणि व्यवस्थित चालेल. इथे बॉबिन केस असते ना तिथे पण फिरल्या जातं. हे पार्ट पाहायचे आपण, जिथे जिथे फिरतात जिथे जिथे हे स्क्रू असतात ना तिथे ऑइल टाकून घ्यायचं. खालच्या साईडला तुम्ही 8 दिवसाला ऑइल टाकलं ना तरी चालेल, पण वरच्या साईडला तुम्ही नियमित ऑइल टाका. तर आपण अशा प्रकारे पाहिलं की आपल्याला ऑइल कुठे कुठे टाकायचं आहे. तर आपण शिवणकाम करत असताना आपल्याला खूप अडचणी येतात, त्यामुळे मी आज सविस्तर तुम्हाला ह्या पूर्ण गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आपण आज सविस्तर माहिती घेतली आहे की आपण ऑइल कसं टाकायचं, सुई कशी लावायची, त्याचप्रमाणे दोरा कसा लावायचा सेटिंगमध्ये, ह्या सर्व गोष्टी आपण पूर्ण सविस्तर माहिती घेतलेल्या आहेत.
त्यामुळे तुम्ही शिवणकामापूर्वी या सर्व गोष्टी लक्षात ठेवूनच नंतर पुढं शिवायला बसा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टी आता तुम्हाला माहिती झाल्यात, त्यामुळे तुम्ही शिवायला बसलात, दोरा तुटला लगेच तुम्हाला आठवेल की आपल्यामध्ये कुठे कुठे मिस्टेक होते, आपलं कुठे लावण्यामध्ये चुकते, तर ते आपण ओळखू शकतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जाणणं खूप महत्त्वाचं होतं. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.